नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचे खूप स्वागत आहे. तर आज मी मूग डाळ चिला बनवणार आहे. खूप हेल्दी असतो आणि पचायलाही अगदी हलका असतो. तर इथे मी अर्धी वाटी डाळ भिजत घातली होती. इथे मी मूग डाळ भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये, तीन ते चार तास भिजत घातलेली होती. तर आता काय करणार आहे, ही डाळ पाण्यातून उपसून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत आहे. डाळ मिक्सरच्या भांड्यात काढलेली आहे. तर एक ते दोन चमचे पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे डाळ आहे ती व्यवस्थित बारीक होईल. इथे मी अर्धा इंच आलं चिरून घेतलेलं आहे असं. त्यानंतर चार लसूण पाकळ्या आणि एक मिरची घेतलेली आहे, तेही याच्यामध्ये बारीक करताना घालायचं आहे. मिरची कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. हे बारीक करून एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. इथं मी डाळ बारीक करून घेतलेली आहे. तर आता बारीक केलेली डाळ आहे ती इथं मी डाळ भिजत घातलेल्याच भांड्यात काढत आहे. त्याच्यामध्ये इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि बारीक चिरलेली पालक घेतलेली आहे, तर ती याच्यामध्ये घालते. जी भाजी अवेलेबल असेल ती घालू शकता, पालक नसेल समजा मेथी असेल तर मेथीही अशी बारीक चिरून घालू शकता याच्यामध्ये. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे सर्व मिक्स केलेलं आहे. तर याची आता आपण पोळी बनवून घेऊया. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. याच्यामध्ये असं तेल किंवा तूप लावायचं आहे. गॅस मिडियम करायचा आहे आणि हे जे आपण मिक्स केलेलं आहे ते तव्यावरती घालायचं.
तर यानंतर मी इथे पाणी घेतलेलं आहे. तर असं पाण्यामध्ये हात बुडवून हे पसरून घ्यायचं आहे. पोळी आहे ती. लो टू मीडियम गॅसवरती ही पोळी खालच्या साईडने दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झाली आहेत. तर आपण आता ही उलटून घेऊया. आणि इथे पाहू शकता अगदी छान खरपूस भाजलेली आहे या साईडनी. तर आत्ता काय करायचं आहे, खालच्या साईडनी पोळी छान भाजावी यासाठी असं साईडनी तेल किंवा तूप सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असं सगळीकडून दाबून घ्यायचं, म्हणजे पोळी छान भाजली जाते. तर आता या साईडनीही आपण दोन ते तीन मिनिट अशीच भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट झाले आहेत. आता ही पोळी एका प्लेटमध्ये काढून घेते. या साईडनीही छान भाजलेली आहे, ते पाहू शकता दोन्ही साईडने अगदी छान भाजलेली आहे. तर मी दुसरंही राहिलेलं पीठ आहे त्याची एक पोळी बनवून घेते अशा पद्धतीने. तर इथे मी दुसरी ही पोळी छान अशी भाजून घेतलेली आहे, ती आता एका प्लेटमध्ये काढते. इथे पाहू शकता अगदी छान भाजलेली आहे आणि ही हेल्दी पोळी आहे, मुलांनाही खायला द्यायला चांगलं ऑप्शन आहे. इथे आपली मुगाच्या डाळीची पोळी तयार झालेला आहे, मूग डाळ चिल्ला तयार झालेला आहे. तर तो इथे मी गुळाचा चहा बनवलेला आहे. गुळाचा चहा कसा बनवायचा ह्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे माझ्या चॅनलला आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत नमस्कार.